नवी मुंबईतील अक्षता म्हात्रे हिच्यावर अत्याचार करून तिची हत्या घडल्याची घटना ताजी असतानाच नुकतेच उरणमध्ये एका 22 वर्षीय तरुणीची निर्घृण हत्या करण्यात आली आहे. उरण शहरात NI हायस्कूलच्या जवळ राहणारी yashshi shinde वय वर्ष 22 ही गुरुवारी 25 जुलै रोजी सकाळी घरातून निघाली. ती दुपारी 1:30च्या सुमारास उरण बाजारपेठ येथे आढळून आली. मात्र त्यानंतर ती कुठेही दिसली नाही. मुलगी घरी न आल्यानं तिच्या नातेवाईकांनी तिचा शोध घेतला, मात्र ती कुठेही आढळून आली नाही. त्यानंतर मुलगी हरवली किंवा बेपत्ता झाल्याचं लक्षात येताच तिच्या कुटुंबियांनी yashshi shinde हरवली असल्याची तक्रार उरण पोलीस ठाण्यात नोंदवली. तिचा शोध सुरू होता, मात्र ती कुठेच सापडली नाही. शुक्रवारी 26 जुलै रोजी रात्री उरण तालुक्यातल्या कोटनाका येथील पेट्रोल पंप येथे एका तरुणीचा मृतावस्थेत शरीर आढळले. सदर मृत व्यक्तीला इंदिरा गांधी ग्रामीण शासकीय रुग्णालय उरण येथे नेण्यात आलं. मृत शरीराची ओळख नातेवाईकांना पटली. सदर मृत शरीर बेपत्ता झालेल्या yashshi shinde हिचंच असल्याचं तपासातून निष्पन्न झालं. पोस्टमार्टम झाल्यानंतर तिच्या शरीरावर विविध ठिकाणी गुप्तांगावर वार करून तिला जखमी करून तिची क्रूरतेने हत्या केल्याची बाब पोस्टमार्टममधून समोर आली. सदर घटना समजताच शनिवारी 27 जुलै रोजी सकाळी 8 वाजल्यापासून सर्वच राजकीय पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, विविध सामाजिक संस्था, संघटनेचे प्रतिनिधी, सदस्य, विविध हिंदुत्ववादी संघटनेचे पदाधिकारी सदस्य, जागरूक नागरिकांनी इंदिरा गांधी ग्रामीण शासकीय रुग्णालयामध्ये धाव घेतली. घडलेल्या घटनेचा सर्वांनीच जाहीर निषेध केला. yashshi shinde हिच्या शरीरावर विविध ठिकाणी वार करण्यात आले. तिच्या शरीरावर इतके वार करण्यात आले आहेत की तिच्या शरीराची ओळख पटणं सुद्धा अवघड झालं होतं. सदर घटना प्रेम प्रकरणातून घडली असल्याची प्राथमिक बाब समोर आलेली आहे. yashshi shinde हिचा खून कोणी केला? yashshi shinde हिचा खून कशासाठी करण्यात आला? या सर्व प्रकरणाची सखोल चौकशी उरण पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र पाटील आणि त्यांचे सहकारी करतायत. उरणमध्ये लव जिहादची अनेक प्रकरणे समोर येत आहेत. अशा या प्रकरणात पोलीस प्रशासनाने त्वरित ॲक्शन घेऊन कडक कारवाई करावी अशी मागणी जनतेनं करत आहे. अशी मागणी जनतेनं केली आहे. यशस्वी शिंदेच्या बाबतीत घडलेली घटना ही अत्यंत निर्दयी, क्रूर आणि निंदनीय असल्याने, मानवजातीला काळीमा फासणारी घटना असल्याने सदर दोषी व्यक्तीला, आरोपीला त्वरित फाशी व्हावी अशी मागणी यशस्वीच्या कुटुंबियांनी आणि संतप्त झालेल्या नागरिकांनी केलेली आहे. सदर घटनास्थळी विद्यमान आमदार तथा भाजप नेते महेश बालदी, शिवसेना रायगड जिल्हाप्रमुख तथा माजी आमदार मनोहर शेठ भोईर, राष्ट्रवादीच्या नेत्या भावना घाणेकर यांच्यासह अनेकांनी उपस्थिती लावली.
yashshi shinde हिच्या कुटुंबियांना न्याय मिळवून देऊ असं आश्वासन उरण पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र पाटील यांनी दिले. या निंदनीय कृत्याचे व्हॉट्सअप, फेसबुक, इंस्टाग्राम, ट्विटर आदी सोशल मीडियावर पडसाद उमटले आहेत. सोशल मीडियावर नागरिकांनी मोठ्या प्रमाणात निषेध व्यक्त केलाय, तर उरणमधील व्यापाऱ्यांनी आपली दुकाने बंद ठेवून या गोष्टीचा निषेध केला.
की येणाऱ्या 2 दिवसामध्ये हा हरामखोर पोलिसांच्या ताब्यामध्ये असेल याच्याबद्दल माझ्या मनात शंका नाही. झालेली गोष्ट.
असलेल्या कारणाने आमच्या उरणवासियांची ती लेक होती आणि अशा जर लेकी सुना जर रस्त्यावर बऱ्याम कापल्या गेल्या तर मग आमच्या मुलींना कुठे सिक्युरिटी काय आहे? आणि अशाच पद्धतीने जर पोलिसांनी जर परवा झालेली जर कंप्लेंट होती आणि तिच्यावर जर कारवाई करण्यासाठी जर त्यांनी एवढा वेळ लावला असेल तर याच्या सगळ्याच गोष्टीची एकदम सखोल पद्धतीने कारवाई आणि चौकशी झाली पाहिजे अशी आमची सगळ्यांचीच मागणी आहे.
आज उरणमध्ये मानवतेला कालिमा फासणारी अशी घटना घडलेली आहे. yashshi shinde या महिलेवर जो अत्याचार झाले आहे, त्या नराधमाने केले, त्याला ही फाशीची शिक्षा झालीच पाहिजे.
आणि याच्यावर वार आहे हे निश्चित आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट. आता काही सर्वच गोष्टी इथं मी आता तपासामधल्या त्याला स्पष्ट करू शकत नाही, त्याला मर्यादा आहे तपासामध्ये.
आपल्या किती टीम्स तयार करण्यात आलेल्या आहेत किंवा काही त्या प्रोसिजर सुरू झाल्या?
तरी.